एक युवा नेतृत्व ज्यांच्या माध्यमातून एक हजार रुपये आणि त्यानंतर कमलाकरजी बैकर आणि त्यानंतर महेंद्र नाईक यांच्या माध्यमातून विश्वास पाटील सरांसाठी एक हजार रुपये. आज विश्वास पाटील सर मालामाल, अजून बक्षीस येत आहेत. रिया राणी एंटरप्राइजेस खऱ्या अर्थाने एक मोठा ब्रँड आहे क्रिकेट क्षेत्रातील. रिया राणी सुभाष शेठ ठाकूर एक उत्कृष्ट क्रिकेटर यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं कॅश प्राइज, एकूण साडेआठ हजार रुपयांचं धनादेश पाहू शकता आपण.
हॅलो सर, फक्त आम्हाला दोन मिनिटं द्यायची आहेत. आपण स्क्रीनवरती पाहू शकताय हायलाइट, ज्या ना भूतो ना भविष्य असा हा खेळ स्क्रीनवर आपण पाहताय. पीटीसीच्या विश्वास पाटील एकशे दोन बॉलचा खेळ सत्तावीस बॉल मध्ये आणि तिथे साकारले गेले आहेत शहाण्णव धावा, ज्यामध्ये त्यांच्या वैयक्तिक षटकार आणि चौकारांना आलेत. षटकार आलेत बारा, चौकार आले सहा आणि डबल आले तीन धावा. म्हणजे अफलातून खेळी ते मात्र पाहायला मिळाला. हा रायगड टेनिसचा कोहिनूर हिरा, रायगडचा डहाण्या वाघ रिप्ले आपण पाहू शकता. प्रत्येक गोलंदाजावरती ना तुटून पडला आणि हा छान पीटीसी लाईव्ह कडनं मात्र हा पूर्ण मात्र कव्हर केले गेलाय विश्वास पाटील.
हॅलो, तर नक्कीच सर दोन मिनिटं थांबवते. चला बॉस फायटर्स टीम, आपण मैदानामध्ये जायचंय, मैदानाचा ताबा घ्या, फिल्डिंग लगेच सजवायची आहे. बॉस फायटर टीम आपल्याला विनंती आहे, आपण लगेच लाईनअप मध्ये जाऊन फिल्डिंग सजवायची आहे. तर फलंदाजी करण्याला संघाला देखील विनंती केली जाते, आपले सलामीचे जोडी मैदानात पाठवायचे आहे.
सन्माननीय अतिथीगण अंकुजी पाटील वलभगाव खऱ्या अर्थाने ज्यांच्या माध्यमातून सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस ते शुक्रवार दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत आमदार चषक ही नाईट स्पर्धा पाहायला मिळेल भारतीय जनता पार्टी वलभ व जय हनुमान क्रिकेट संघ वलभ यांच्या माध्यमातून. आणि अशा या रॉयल स्पर्धेचे यशस्वी आयोजक अंकुजी पाटील वलभ आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. तर इथे सन्मान सोहळा संपन्न केला जाईल आणि ती जबाबदारी इथे आम्ही देऊ आमचे उपाध्यक्ष योगेशजी मढवी सरांकडे.
तर यूट्यूबच्या माध्यमातून अनेक सारे प्रेक्षक वर्ग मॅच एन्जॉय करतात. आताच तुम्ही विश्वास पाटीलचा धमाका पाहिला आणि अगदी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा आमचे देवीच्या पाड्याचे समीर म्हात्रे यांच्याकडून विश्वास पाटीलला शुभेच्छा आल्यात. आणि खरं तर आमचे परेशभाई पाटील वामनजा यांच्याकडून विश्वास पाटील आणि संजय पाटील बॉस यांना त्यांनी शुभेच्छा दिल्यात. परेशभाई, आपलं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. सन्माननीय जितूदादा सोमाशे साहेब उपस्थित झालेत. प्रेझेंटेशन बॉक्समध्ये विनंती करेल की आपण जॉईंट बाबा रोशन पाटील यांच्या शुभास्ते तो सन्मान केला जाईल.
रोशन पाटील च्या शुभासे आपण तो सन्मान करतोय. जितू दादा सोमाशे आजच्या या पीपीएल अर्थात फोर्टी प्लस धमाकासाठी उपस्थित राहिले, त्यांचा सन्मान या ठिकाणी रोशनच्या शुभासे केला जातोय. वस्त्र अलंकार, प्रेमाचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि मोमेंटो देऊन आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करतोय. ओवलेगावचे आमचे सन्माननीय यशवंत दादा ओलवे ओवलेकर या ठिकाणी उपस्थित झालेत. यशवंत ओवलेकर साहेब यावं प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपला देखील या ठिकाणी.